सर्वांना नमस्कार. पंजाबमधून बिटलच्या खराब शेळ्या महाराष्ट्रात घेऊन येतात, हा एक प्रश्न बऱ्याच जणांनी मला विचारलेला आहे. काही जणांनी कॉल केला डायरेक्ट, काही जणांनी व्हॉट्सअपला मेसेज केले, काही जणांनी आपल्या यूट्यूबला कमेंट केल्या, तिथून खराब शेळ्या आणतात. काही जण म्हणले आणतात का, काही जण तर डायरेक्ट बोलले खराबच शेळ्या घेऊन येतात तिकडून इकडचे ट्रेडिंगवाले. तर याच्यावर माझं उत्तर तर आहे, तिकडून खराब माल आणतात. पंजाबमध्ये जाऊन इथले ट्रेडिंगवाले लोक खराब माल घेऊन येतात, पण सगळे ट्रेडिंगवाले आणत नाहीत. काही जण आहेत किरकोळ, तेवढेच आणतात आणि त्यांचा बाजार काय जास्त दिवस चालत नाही. बरेच जण असे बी आहेत जे तिथं जाऊन एकदम टॉप क्वालिटीच्या शेळ्या, टॉप क्वालिटीचे पाठी बोकडं तसे घेऊन येतात इकडं. काही जण आहेत ते मिडियम क्वालिटीचा माल आणतात आणि काही जण आहेत किरकोळ, ते तिथं जाऊन एकदम खराब, एकदम कटिंगचा माल मानला तरी चालते, तसा जमा करून इथं घेऊन येतात. आता इथले काही लोक काय करतात, ते ट्रेडिंगवाल्याकडून जो खराब माल घेऊन येतो त्याच्याकडूनच इथले काही लोक खरेदी करणार इथल्या इथंच, आणि इथं टॉप क्वालिटी म्हणून त्याला परत इथल्या इथंच विकायचं काम बी ते करतात. त्या लोकांचे व्हिडिओ मी काय अपलोड करत नाही आहे. आणि जे तिथून खराब माल आणतात पंजाबमधून ते ट्रेडिंगवाले, त्यांचे व्हिडिओ पण मी अपलोड करत नाही आहे. बऱ्याच जणांचे फोन आले की आम्हाला यांनी फसवलं, यांच्याकडून आम्ही खरेदी केली, अशी अशी खरेदी केली, अशी फसवणूक झाली. तर तेव्हा मला लक्षात आलं की बाबा हे पंजाबमध्ये जाऊन हा व्यक्ती तिथला माल खराब मालच घेऊन येतो. तसं लक्षात आल्यानंतर परत मी त्या ट्रेडिंगवाल्याचा व्हिडिओ अपलोड करायचं बंद केलेलं आहे. तर मी उत्तर दिलेलं आहे. धन्यवाद.